तुम्ही ऐकतात ना सर्वजण? क्षत्रिय धर्माने ते वागणार नाहीत, कुसंगी, पापी आणि व्याभिचारी होतील. यानंतर त्यांनी महाराज त्यांच्या अंगामध्ये शौर्य अजिबात राहणार नाही. ते फक्त छत्रपतींचं नाव घेतील पण छत्रपतीसारखं वागणार नाहीत. तुम्ही ऐकता सर्वजण? माझं बोलणं फार वाईट आहे, ऐकायला फार वाईट वाटेल, हा, पण वस्तुस्थिती अशीच आहे. आज लोक फक्त छत्रपतींचं नाव घेतात. छत्रपतींचं नावच जर घ्यायचं असेल तर छत्रपतींसारखं गोब्राह्मण प्रतिपालक झालं पाहिजे, तरच स्वतःला क्षत्रिय म्हणून घ्यावं, नाहीतर क्षत्रिय म्हणून घेऊ नये महाराज. हा, धर्मावर झालेला आघात, धर्मावर झालेला त्यांनी महाराज आक्रमण त्याला परतवता आलं पाहिजे, तर त्यानं स्वतःला क्षत्रिय म्हणून घ्यावं, नाहीतर क्षत्रिय म्हणून घेण्यात काय अर्थ आहे महाराज? कोणी काही बोलतं महाराज, आपल्या धर्माला लोक बोलतात, रामाला लोक बोलतात, देवदिकांना बोलतात, संतांना बोलतात, ब्राह्मणांची निंदा करतात आणि आपण ऐकून घेतो. महत्वाची गोष्ट आहे, का ऐकून घेतो? क्षत्रिय त्यांनी महाराज क्षत्रिय राहिले नाहीत म्हणून. महत्वाचा विचार आहे. क्षत्रिय हा संरक्षक आहे, क्षत्रियानं धर्म सांभाळला पाहिजे. हा, इथे स्पष्ट लिहिलं, क्षत्रिय समस्त क्षत्रिय भी अपने धर्म का त्याग करने वाले कुसंगी, पापी और व्याभिचारी होंगे. क्षत्रियच कुसंगी होतील, क्षत्रियच पापी होतील आणि क्षत्रियच त्यांनी महाराज व्याभिचारी होतील आणि म्हणून धर्माला त्यांनी अशा पद्धतीने ग्लानी येईल. म्हणून सावरलं पाहिजे महाराज. छत्रपतींचं चरित्र लोकांच्या समोर सांगायची गरज आहे. जेवढं श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र, जेवढं त्यांनी शिवमहापुराण या सगळ्या गोष्टी सांगायची गरज आहे, तेवढं छत्रपतींचं चरित्र सांगायची गरज आहे महाराज. गरजेनं सांगितलं पाहिजे. आणि ते आता लोकांच्या मध्ये चुकीचं सांगितलं जात आहे. त्याच्यामध्ये भवानी शब्दच काढून टाकलाय, त्याच्यामध्ये कुठेतरी कसा तरी छत्रपतींचा जन्म सांगितलाय वाकडा तिकडा. तुम्ही जरा वाचा, हे लोक काय लिहितायत, लोकांच्या समोर काय त्यांनी पाठवतायत. फार कठीण आहे महाराज, वाईट वाटतंय, जीव तळतळतोय या सगळ्या गोष्टी पाहून. छत्रपतींनी गाय कापणारा माणूस पाहिला, त्याचा हातच तोडून टाकला होता, हे त्यांनी सांगितलं जात नाही. छत्रपतींनी रायरेश्वराचा अभिषेक केला होता, स्वतःची करंगळी कापून रक्ताचा अभिषेक केला होता, हे सांगितलं जात नाही. छत्रपती शिवभक्त होते म्हणून, छत्रपती भगवान शंकराचा अवतार होते, शिवाई देवीचा प्रसाद होते, हे सांगितलं जात नाही. भगवती जगदंबेनं त्यांना प्रत्यक्ष तलवार दिली होती, हे सांगितलं जात नाही. फक्त जातीवाद त्यांनी मध्ये घुसळून अशा पद्धतीनं वाटोळ करायचं चालवलं सगळ्या लोकांनी. जातीपातीचा हा रोग लोकांमध्ये घातला. कशाला रोग त्यांनी लोकांमध्ये पसरावा आणि जातीपातीनं लोकांनी कशाकरिता अशा पद्धतीने वागावा? अरे कशाला या सगळ्या गोष्टी करतात? या सगळ्या गोष्टी त्या लोकांनी बळजबरीने पैसे देऊन आपल्यात घालण्याकरिता हे खत पाठवलेलं आहे महाराज. आपल्याला माहित नाही, या वेगवेगळ्या संघटना होतात, त्यांना वरतून कुठून तरी पैसा येतो आणि आपल्यात फूट पाडण्याकरिता या सगळ्या गोष्टी आहेत. आपलेच लोक एकमेकापासून वेगळे करण्याकरिता आहेत. तळतळ येते फार त्यांनी, म्हणून हे बोलावं असं वाटतं. आता काय करावं, जीव कासावीस होतो, पण बोलल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे शस्त्र आहे, हा, आमच्याकडे मिसाईल आहे महाराज. आणि ते शस्त्र जर कोणतं असेल तर फक्त आमचे शब्द हेच आमचं शस्त्र आहे. म्हणून नाही भीड भाड तुका म्हणे सानातूर. आम्हाला दिलेलं काम आम्ही करणार आहोत. हा, आमच्याकडे बोलणं हे काम देवानं दिलेलं आणि आम्ही बोलत राहणार आहोत. पण आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे, शब्दांचीच रत्ने हे त्यांनी धन आहे आमच्या घरी असणार धन, आणि त्या धनाचा आम्ही वापर करणार आहोत. मग कोणी असतो, पण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.